लढायचंच असेल तर स्वतःच्या स्वप्नांसाठी लढा, कुठल्याही टेम्पररी गोष्टीसाठी लढू नका. कारण एखाद्या टेम्पररी गोष्टीसाठी जर तुम्ही युद्ध करत असाल तर ते युद्ध फक्त तुम्हाला बर्बाद करेल. पण तेच जर तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी लढत असाल तर ते युद्ध तुम्हाला फक्त एक योद्धाच नाही तर एक चांगला माणूससुद्धा बनवेल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आजचा हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे ज्यांची एक्झाम अगदी तोंडावरती म्हणजे अगदी काही तासांवरती येऊन ठेपलेली असेल. आणि अर्थातच ज्या वेळेला आपण अशा वेळेत असतो, अशा सिच्युएशनमध्ये असतो की जेव्हा आपल्या काही ता आपल्याला काही तासांमध्येच एखाद्या एक्झामला फेस करायचं असतं, तेव्हा आपल्या डोक्यामध्ये खूप सगळा गोंधळ असतो, खूप सगळं कन्फ्युजन असतं. जी पण व्यक्ती आपल्यासमोर येते आणि आपल्याला काहीही सांगते, आपल्याला असं वाटत असतं की या व्यक्तीने सांगितलेलं योग्य आहे आणि मी हे फॉलो करू की ते फॉलो करू. या सगळ्यामध्ये डोक्यात अगदी खिचडी होऊन जाते आणि आउटपुट काय असतं, फक्त निराशा. आणि म्हणूनच परीक्षेला जाता जाता जिथे तुम्ही स्वतःचं जास्त ऐकलं पाहिजे अशा काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आत्ता जे मी तुम्हाला सांगते ते तुम्ही जर प्रॉपरली फॉलो करू शकलात तर निश्चितपणे तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये याचा फायदाच होईल. तुमचे काही मार्क्स वाढण्यासाठी याची तुम्हाला खूप जास्त मदत होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आत्ता जर तुमची एक्झाम परवा आहे तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या डोक्यात आधीपासूनच एक प्रश्न असेल की अटेम्प्ट किती ठेवायला पाहिजे. कारण मेन्सला जायचं म्हटलं की सगळ्यांचं एक असतं की अटेम्प्ट शंभरपैकी शंभर करा, पेपर वन असेल तरी शंभर करा आणि पेपर टू असेल तरीसुद्धा शंभर अटेम्प्ट करा. मग हे तितकं गरजेचं असतं का? तर अर्थातच नाही. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही किती अभ्यास केलाय, पेपर हातात आल्यानंतर तो पेपर ठरवेल की तुमचा अटेम्प्ट किती आहे. अटेम्प्टचा कुठलाही एक फिक्स असा नंबर डोक्यात घेऊन जर तुम्ही जर पेपर सोडवत असाल तर निश्चितपणे ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार नाही आहे. जेव्हा तुमच्या हातात क्वेश्चन पेपर येतो आणि ॲक्च्युली तुम्ही जेव्हा तो सोडवायला लागतात त्यावेळेला तुम्हाला जे ज्या प्रश्नांची उत्तरं येत असतात ते तुम्ही सोडवत जाल. आणि जिथे तुम्हाला असं वाटतं की इथे थोडीफार रिस्क आहे, पण रिस्क घेऊनसुद्धा माझे मॅक्झिमम चान्सेस आहेत की माझं या प्रश्नाचं उत्तर बरोबर येईल, तिथे तुम्ही रिस्क घ्याल. पण जिथे तुम्हाला बिलकुलच उत्तर माहिती नाही आहे तिथे रिस्क घेण्यात काहीच अर्थ नसतो. हां, जर तुम्ही ऐंशी पंच्याऐंशी प्रश्न सोडवले जे तुम्हाला खात्रीशीर माहिती आहेत की हां हे माझे प्रश्न बरोबर येतील, then उरलेल्या प्रश्नांसाठी तुम्ही डेफिनेटली रिस्क घेऊ शकता. पण ज्यावेळेला तुम्ही अगदी म्हणजे साठ पासष्टवरती येऊन थांबलाय, तुम्हाला माहिती की एवढे प्रश्न माझे बरोबर येऊ शकतात, तर पुढच्या प्रश्नांच्या बाबतीत रिस्क घेताना फार काळजीपूर्वक घेणं हे गरजेचं असतं. सेम जे तुम्ही पेपर वनसाठी फॉलो कराल तेच तुम्हाला पेपर टूसाठी फॉलो करायचं आहे.
निश्चितपणे पेपर वन आणि पेपर टूची जी डिफिकल्टी लेवल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स पाहायला मिळेलच आणि त्यातही तुमचा अभ्यास, आत्तापर्यंत तुम्ही केलेली प्रॅक्टिस, तुम्ही केलेला सराव हाही तिथे मॅटर करणार आहे. त्यामुळे अटेम्प्टचा कुठलाही एक नंबर डोक्यात ठेवून जाऊ नका, कारण ग्रुप बी दोन हजार तेवीस मेन्स जी झालेली आहे त्याच्यामध्ये मुलांनी पेपर वनला चांगला स्कोअर केला, बट पेपर टूला खूप जास्त प्रेशर, खूप जास्त ताण, पेपरची डिफिकल्टी लेवल या सगळ्यामुळे किती अटेम्प्ट करायचा कळलं नाही आणि खूप मुलांनी हंड्रेड क्वेश्चन्स जे आहेत ते अटेम्प्ट केलेत, ninety eight questions, ninety five questions attempt केले अँड then निगेटिव्हमध्ये मार्क्स गेलेले आहेत. त्यामुळे दोन Rules जे तुम्हाला या पेपरला फॉलो करायचे आहेत. पहिला रूल, जे येत आहे एक तर ते बिलकुल सोडून द्यायचं नाही आणि ते चुकायचं नाही. म्हणजे बाकी माझा पेपर सगळा राहिला तरी चालेल, पण जे मला येते, जे मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे ते काहीही करून मला सोडवायचं म्हणजे सोडवायचंच आहे आणि ते चुकायचं नाही आहे. ज्याला तुम्ही सिली मिस्टेक्स म्हणता, जसं की प्रश्न वाचताना तो कंटेंट माहिती आहे, अगदी सोपं उत्तर आहे, चौथी पाचवीचा मुलगा पण त्याचा आन्सर देऊ शकेल, पण एक्झाम हॉलमध्ये काय झालं कळलं नाही आणि मी वेगळंच उत्तर लिहिलं. बाहेर आल्यानंतर मला कळलं अरे ह्याचं उत्तर तर हे होतं. याला जे या ज्या सिली मिस्टेक्स असतात त्या तुम्हाला करायच्या नाही आहेत. कितीही ताण, कितीही प्रेशर, कितीही टेन्शन असेल तरीसुद्धा तेवढ्या बाबतीत तुम्हाला काळजी घ्यायची. दुसरा मुद्दा, प्रत्येक क्षणी सावध राहायचं. त्याचं रिझन म्हणजे आयोगाने तुमच्या भोवती एक जाळं टाकलेलं असतं, त्या जाळ्यात तुम्हाला अडकायचं नाही आहे. हे जाळं कुठलं असतं? हे जाळं असतं की ज्यावेळेला तुम्ही काही प्रश्न सलग सोडवता तर त्याच्यामध्ये काही प्रश्न असे असतात जे डिफिकल्ट असतात, जे प्रश्न असे असतात जे तुम्ही अटेम्प्ट करायचे नसतात, ते तुम्ही सोडून द्यायचे असतात. बट आपला इगो इतका भयंकर असतो की अरे हे तर मी केलं होतं, हे मला आलंच पाहिजे, हे मी सोडवून म्हणजे हे मी सोडून देऊन कसं चालेल, हा प्रश्न मी अटेम्प्ट करायला पाहिजे. आणि मग तिथे तुम्ही अडकतात. मॅथ्स रिझनिंगच्या बाबतीत तर डेफिनेटली हे होतं की सलग जर तुम्ही चार पाच गणितं सोडवली, सहाव्या गणिताला जर तुम्ही अडकलात तर तुम्हाला असं वाटतं की ॲटलिस्ट एक ट्राय करून पाहूयात. Then तुम्ही सोडवतात, कुठेतरी एखादी mistake होते, एखादी पायरी सुटते आणि उत्तर येत नाही, तो तुमचा सगळा वेळ जातो. Then तुम्ही तो प्रश्न सोडवत नाही, पुढच्या प्रश्नाकडे जाता हा विचार करून की मी परत सगळे प्रश्न झाल्यानंतर या प्रश्नाकडे येईन. Then तुम्ही काही प्रश्न सोडून परत जेव्हा त्या प्रश्नाकडे येता परत तुम्हाला ती सगळी प्रोसेस पुन्हा एकदा करावी लागते. सो असे जे ट्रॅप आहेत त्याच्यापासून सावध राहायचं. कुठलाही प्रश्न ज्यावेळेला तुम्ही वाचताय, तुम्ही नजर टाकता क्षणी तुम्हाला माहिती असतं की हा माझ्या आवाक्यातला आहे की नाही, हा प्रश्न मी अटेम्प्ट करण्या इतकी माझी तयारी आहे की नाही, ते तिथे तुम्हाला एक्सेप्ट करता आलं पाहिजे. जर तुम्ही सोडवू शकताय, जर तुम्ही तो कंटेंट वाचलेला आहे, जर तुम्हाला माहिती आहे तर माहिती आहे. एखादी गोष्ट जर तुम्हाला माहितीच नाही आहे तर मग ती माहितीच नाही आहे, कशीच माहिती नाही आहे. फॉर एक्झाम्पल ग्रुप बी दोन हजार तेवीस मेन्सचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये सायन्सचे जे काही प्रश्न होते त्याच्यामध्ये ते थुजा, पायनस हा वाला एक जो क्वेश्चन होता ज्याच्यामध्ये तुम्हाला ऑर्डर्स दिलेले होते. जर तुम्ही इतकं डीपमध्ये केलेलं नाही आहे, जर तुम्हाला ते माहितीच नाही आहेत काय आहेत त्याचे ऑर्डर्स वगैरे, then तुम्ही कशासाठी तो प्रश्न अटेम्प्ट करायला जाल? त्याच्यापेक्षा जे तुम्हाला माहिती आहे, प्राणीवर्गीकरणाचे काही दुसरे प्रश्न होते, then जो तुम्हाला शैवाल गटाचा एक प्रश्न आलेला होता, तर ते वाले जे प्रश्न आहेत ते तुमच्या आवाक्यातले आहेत, तर ते तुम्ही अटेम्प्ट केले पाहिजेत. बट जिथे तुम्हाला झिरो म्हणजे त्याचं काहीही नॉलेज नाही आहे, आपण ते कधी पाहिलेलंही नाही आहे, तिथे एक्स्ट्राचं डोकं लावायला जायचं नाही. आधी तुमची प्रायोरिटी ही असायला पाहिजे की एक ते शंभरपैकी जे प्रश्न मला येत आहेत, मग ते पेपर वनमध्ये असेल किंवा पेपर टूमध्ये असेल, एक ते शंभराव्या प्रश्नापर्यंत जे प्रश्न मला हंड्रेड पर्सेंट येत आहेत, जे पाहता क्षणी मला माहिती आहे की हे मी वाचलेलं आहे, हा कंटेंट माझ्या आवाक्यातला आहे, हे माझ्या नॉलेजमधलं आहे, काही प्रश्न तिथे थोडा मला विचार करावा लागेल बट मला याचं उत्तर येईल, किंवा मे बी माझं थोडंफार कन्फ्युजन होतं, तर हे वाले प्रश्न आणि जे हंड्रेड पर्सेंट माहिती आहेत ते तर ऑब्व्हियसली हे प्रश्न तुम्हाला व्यवस्थितपणे सोडवायचे आहेत. दुसरा मुद्दा, या उरलेल्या काही तासांमध्ये एक गोष्ट जी तुम्ही लक्षात घ्याल ते म्हणजे ऐकावे ज जनाचे करावे मनाचे, म्हणजे सगळ्यांचं ऐका, त्याचा अतिविचार करू नका. तुमची जी आत्तापर्यंतची स्ट्रॅटेजी आहे, ज्या पद्धतीने तुम्ही आत्तापर्यंत क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करताय, ज्या पद्धतीने तुमचा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्याचा जो काही तुमचा क्रम असेल, जी मेथड असेल, ती तुमची तुमची जी मेथड आहे ज्याची तुम्हाला सवय झालेली आहे ती सेम मेथड तुम्ही एक्झामसाठी यूज करा. कुणीही जर येऊन सांगितलं की असं सोडवा तसं सोडवा, जर तुम्हाला माहिती नसेल ती मेथड कशी फॉलो करायची, then ती तुम्ही डिरेक्टली ट्रायल अँड एरर बेसिसवरती बेसिसवरती एक्झाम हॉलमध्ये तरी ती वापरायला जाऊ नका, कारण याच्यामध्ये तुमचा लॉसच होईल. दुसरा मुद्दा, पहिल्या पेपरला मराठी इंग्लिशच्या बाबतीत मराठी तुम्ही सुरुवातीला ऑब्व्हियसली घेणारच असाल, तुमच्यापैकी बरेच जण मराठी पहिल्यांदा घेणार असतील, काही लोक असतील जे इंग्लिशसुद्धा घेणार असतील. याच्यामध्ये दोन कॅटेगरीचे स्टुडंट येतील. एक असतील ज्यांना असं वाटतं की माझा मराठी स्ट्रॉंग आहे तर मी मराठी आधी पटकन करून घेईन, then माझ्याकडे जो मॅक्झिमम वेळ जो आहे तो मी इंग्लिशसाठी इन्व्हेस्ट करेन. काही लोक असे असतील ज्यांना असं वाटेल की माझं इंग्लिश बऱ्यापैकी आहे आणि नंतर मराठी वाचून इंग्लिशकडे यायचं तर मग मला थोडासा थकवा जाणवतो किंवा इंग्लिशचा पॅसेज रीड करणं, क्वेश्चन रीड करणं याच्यामध्ये इंटरेस्ट नाही राहत, तर मी आधी इंग्लिश सोडवून घेईन. ज्या मेथडनी तुम्ही याच्यापूर्वी क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केलेले आहेत सेम तीच मेथड फॉलो करा, नवीन काहीही तिथे करायला जाऊ नका. दुसरा मुद्दा, ज्यावेळेला तुम्ही पॅसेज किंवा उतार्याचे पाच प्रश्न सोडवत आहात त्यावेळेला कुठली काळजी घ्याल, याच्यावरचे जे पाच प्रश्न असतील ते एकाच वेळेला सोडवा. कारण बऱ्याच मुलांचं काय होतं की समजा तुमचे एक ते पन्नास प्रश्न आहेत आणि समजा तुमचा प्रश्न जो आहे तो मे बी एकविसाव्या क्रमांकाला आला उतार्याचा प्रश्न, तर मुलांना असं वाटतं की हां चला आपण उतार्याचे प्रश्न सलग वीसपर्यंत सोडवत आलो तर एकविसावा प्रश्न आपण उतार्यावरचा घेऊयात. Then ते प्रश्न सोडवायला घेतात, प्रश्न वाचतात आणि एक प्रश्न सोडवून झाल्यानंतर किंवा तो वाचल्यानंतर जेव्हा उतारा अर्धा वाचून होतो तेव्हा असं रिअलाईज होतं की अरे आत्ता नको उतारा वाचायला, बाकीचे जे सोपे प्रश्न असतील ते आधी सोडवून घेऊया. मग तुम्ही जे काही अर्धा उतारा वाचलेला असतो किंवा काही क्वेश्चन्स रीड केलेले असतात तो वेळ तुमचा तिथेच जातो. त्यामुळे एकतर आधीच डिसाईड करा की उतारा तुम्ही म्हणजे ज्या क्रमाने आला असेल त्या क्रमाने सोडवणार आहात की शेवटी सोडवणार आहात. बेटर वे हा राहील की तुम्ही आधी सगळे ग्रामरचे आणि जे शब्दार्थ आहेत ते सगळे प्रश्न सोडवून घ्या, then तुम्ही उतार्याकडे जा, हे तुमच्यासाठी बेस्ट राहील. किंवा जर तुम्हाला सवय असेल, आधीपासून तुम्ही त्या मेथडनी सॉल्व्ह केलं असेल तर then paper हातात आल्यानंतर पहिल्यांदा उतारा सोडवा, then बाकीचे प्रश्न सोडवा, काही इश्यू नाही. पण ज्या पद्धतीने तुम्ही फॉलो केलेला आहे आत्तापर्यंत त्या पद्धतीने जा. इंग्लिशचा पेपर सोडवताना आज तर सतरा डिसेंबरची म्हणजे थर्टी डेजची जी बॅच आहे त्या मुलांना तर मी ऑलरेडी सांगितलं की उतारे सोडवताना कुठली काळजी घ्याल, कशा पद्धतीने सोडवायचं. त्याच्यात फक्त एक गोष्ट सांगते की इंग्लिशचा उतारा असेल, मराठीचा उतारा असेल, दोन्हीकडे जे प्रश्न आलेले आहेत, जे विचारलेलं आहे तो कंटेंट उतार्यात जे दिलेलं असेल तेच त्रिकालाबाधित सत्य आहे हे मानायचं आणि त्याच्यानुसार उत्तर द्यायचं. तिथे स्वतःचं डोकं लावायचं नाही. क्वेश्चन्सवरून उताराकडे जाल तर ते थोडंसं इझी पडेल लवकरात लवकर उत्तरं सापडायला आणि तुमचा वेळ जो आहे तो वाचण्यासाठी. दुसरा मुद्दा, ज्यावेळेला वोकॅबलरीचे क्वेश्चन येतात तिथे इंग्लिशच्या वोकॅबलरीचे जे क्वेश्चन येतात बऱ्याचदा असं असतं की तुम्हाला एक वर्ड जो दिलेला असतो, तुमच्या क्वेश्चनमध्ये एक वर्ड असतो अँड then तुम्हाला जे काही चार ऑप्शन दिलेले असतात, इथे तुम्हाला मे बी अपोजिट विचारलेला असेल, सिनॉनिम विचारलेला असेल. कधी कधी काय होतं ना, याच्यातले जे तीन ऑप्शन असतात ते सेम मिनिंगचे असतात, म्हणजे हे सिनॉनिम्स असतात हे तीन वर्ड्स, then त्याच्यावरून पण तुमचा आन्सर येतं. त्यामुळे फक्त क्वेश्चन रीड केला आणि तुम्हाला असं वाटलं की अरे हा हे तर मी वाचलेलं नाही आहे किंवा हा वर्ड माझ्या माहितीतला नाही आहे, तर लगेच तिथे गिवअप नका करू. ॲटलिस्ट जे ऑप्शन्स आहेत ते रीड करा. आणि जी एसच्या बाबतीत, इंग्लिशच्या बाबतीत पण एखादी गोष्ट जर माहिती नाही आहे, एखादा प्रश्न वाचला आणि असं वाटलं की हे मला माहिती नाही आहे, then accept it की हे मला माहिती नाही आहे, हे मला येत नाही, हे तिथे स्वीकारायला शिका. आणि जे मी सांगितलं की पहिल्या पेपरला एक सर्टन क्वेश्चन नंबर ऑफ क्वेश्चन्सपर्यंत तुम्ही गेलात, जसं की ऐंशी पंच्याऐंशी क्वेश्चन्स तुम्ही सोडवलेत, जे कॉन्फिडंटली सोडवलेत अँड then तुम्हाला माहिती की अरे हां हे तर माझे बरोबरवाले आहेत, एखादा दुसरा याच्यातलं चुकू शकतो, then तुम्ही बाकीच्या क्वेश्चनसाठी रिस्क घेऊ शकता. पण जर समजा तुम्ही आधी जे सोडवलेले आहेत त्याच्यातच तुमचे तुम्हाला असं वाटतं की अरे आपण धक्का स्टार्ट कसं तरी ढकलत ढकलत इथपर्यंत आलो, तर पुढे रिस्क घेताना खूप विचार करून घ्या. केवळ हंड्रेड अटेम्प्ट करायचे आहेत हे डोक्यात ठेवून प्र पेपर सोडवू नका. दुसरा मुद्दा, जो तुम्हाला मधला ब्रेक मिळणार आहे याच्यात काय करायचं, तर तुम्ही पहिल्या पेपरला सुद्धा आणि दुसऱ्या पेपरला सुद्धा जनरली प्रीच्या वेळेला हे सांगितलं जातं की एक्झामला जाण्यापूर्वी वगैरे पुस्तकं बंद करा, वाचू नका वगैरे. पण आता तुम्ही मेन्सला आहात तर तुम्ही इतकं तर नक्कीच तुमच्याकडे ती मॅच्युरिटी आली की कुठल्याही गोष्टीने तुम्ही ऐन वेळेला गोंधळून नाही जाणार, घाबरून नाही जाणार. एक्झाम हॉलमध्ये जाईपर्यंत जरी तुम्ही पुस्तक वाचत बसलात काही प्रॉब्लेम नाही. इवन पेपर वनला सुद्धा जे इंग्लिश ग्रामरचे काही रूल्स असतील, चेंज the voice असेल, क्वेश्चन टॅग असेल, डायरेक्ट इनडायरेक्ट असेल, डिग्री असेल, क्लॉज असेल, इफचे जे सेंटेन्सेस आहेत, कंडिशनल सेंटेन्सेस ज्याला तुम्ही म्हणतात, हे जे काय आहे त्याचे जर काही Rules, काही टेक्निक्स जे काही तुम्ही लिहिलेलं असेल नोट्समध्ये, जे काही तुम्ही फॉलो करत असाल ज्या पण टीचर्सना, तुमच्याकडे डेफिनेटली काही ना काहीतरी असेल किंवा पी वाय क्यू बेसिसवरती काहीतरी तुम्ही काढलेल्या नोट्स असतील. Then तुम्ही काय कराल, पेपरला जाण्यापूर्वी ते जरी तुम्ही पाहिलं, पेपरच्या आधी जो काही वेळ तुमच्याकडे असतो त्यावेळेला जरी ते तुम्ही पाहिलं आणि तुम्ही एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर डिरेक्टली आधी ते त्या टॉपिकवरचे जर क्वेश्चन्स जरी तुम्ही सॉल्व्ह केले तरीसुद्धा वेल अँड गुड. कारण मग काय होतं की तुम्ही जे बाहेर आत्ता जस्ट पाहिलेलं आहे, then तुम्ही हॉलमध्ये गेलात, एक अर्धा एक तास गेला समजा आणि त्याच्यानंतर क्वेश्चन पेपर हातात आला तर ते तुमच्या कुठेतरी मेमरीमध्ये असतं, शॉर्ट टर्म मेमरीमध्ये, की हां मी हे आत्ता वाचले. Then तुम्ही जर ते प्रश्न सोडवाल तर तिथे तुमची ॲक्युरेसी डेफिनेटली वाढते. आणि जर तुम्ही सुरुवातीलाच पेपर हातात आल्या आल्या जर तुम्ही दहा पंधरा क्वेश्चन्स असे सोडवले जे तुम्हाला माहिती आहेत किंवा जे येत आहेत, तर तुमचा कॉन्फिडन्स ॲटोमॅटिकली ॲटोमॅटिकली बूस्ट होतो तिथे आणि मग तुम्हाला बाकीचे प्रश्न सोडवताना तितकंसं दडपण येत नाही. पण तुम्ही क्वेश्चन पेपर हातात घेतला आणि जर तुमची हालत अशी झाली की अरे पहिलाच प्रश्न मला अवघड गेला, मग काय, तो अवघड गेला एक्सेप्ट करा आणि सोडून द्या, पुढच्या प्रश्नाकडे जा. कारण तो एक प्रश्नच नाही आहे जो तुमचं भविष्य ठरवेल, बाकी नव्याण्णव प्रश्न आहेत. मी खूप वेळा हे सांगितलं आणि आत्ताही परत सांगते, सलग पहिले दहा प्रश्न जरी असे आले जे की होणार नाही, पण जर समजा सलग पहिले दहा प्रश्न असे आले ज्यांची उत्तरं तुम्हाला येत नाहीत, तरीसुद्धा स्वतःला एक गोष्ट सांगा की पुढचे नव्वद प्रश्न आहेत जे माझा रिझल्ट ठरवणार आहेत आणि त्या नव्वद प्रश्नांमध्ये मला माझं बेस्ट द्यायचं आहे. ठीक आहे, तर या काही गोष्टी आहेत ज्यांची तुम्हाला कटाक्षाने काळजी घ्यायची आहे. पहिला पेपर झाल्यानंतर बारा वाजता ज्यावेळेला तुमची आन्सर शीट तुमच्याकडून घेतली जाईल किंवा ज्या क्षणी तुम्ही लिहिणं थांबवाल त्या क्षणी तुमचा आणि पेपर वनचा संबंध संपलेला आहे. ही गोष्ट डोक्यात फिट ठेवा. तो पेपर कसा होता, त्या पेपरमध्ये काय आलं, माझं कुठलं बरोबर आलं, किंवा फोन करून घरी फॅमिली मेंबर्सना किंवा तुमच्या मित्रमैत्रिणी यांना अरे हा प्रश्न होता मग याचं उत्तर तू काय लिहिलं, त्याचं उत्तर तू काय लिहिलं, असला कुठलाही उद्योग करू नका. ज्या क्षणी तुमचा क्वेश्चन तुमच्या आन्सरशीट लिहून झाली त्या क्षणी तुमचा आणि पेपर वनचा संबंध त्या दिवसापुरता संपला, इतकं डोक्यात ठेवा. बाहेर या, तुम्हाला भूक लागलेली असेल, तुम्ही काहीतरी नाश्ता वगैरे करणार असाल, काहीतरी खाणार असाल हलकं, ते खाऊन घ्या. अँड then paper टूसाठी ज्या पण नोट्स, ज्या पण शॉर्ट ट्रिक्स तुमच्याकडे आहे, जे काही मॅप तुम्ही नेलेले असतील, सायन्सच्या ट्रिक्स असतील किंवा इकॉनॉमिक्सची काही आकडेवारी असेल, करंट अफेअर्सच्या काही शॉर्ट नोट्स असतील, ते रिवाईज करायला घ्या. ठीक आहे, काही ठराविक टॉपिक आहेत ज्याच्यावरती वारंवार प्रश्न येतात, ते तुम्हाला आत्तापर्यंत बऱ्यापैकी चांगल्यापैकी माहिती आहेत, ते जे टॉपिक आहेत त्याचे जे काही शॉर्ट नोट्स आहेत त्या रिवाईज करा. तुमच्या आवाक्यातले सब्जेक्ट कुठले आहेत ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, करंट अफेअर्स आहे.
जे कुठले तुमच्या आवाक्यातले सब्जेक्ट आहेत त्या सब्जेक्टच्या ज्या पण तुमच्याकडे शॉर्ट नोट्स आहेत त्या व्यवस्थितपणे रिवाईज करा. लॉचे तीन क्वेश्चन्स येतात, ते तिन्ही प्रश्न तुमचे शंभर टक्के बरोबर येतील. त्याच्याशी रिलेटेड ऑडिओ जे आहेत ते मी ऑलरेडी ॲपवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर ते ऐकले नसतील तर मी तुम्हाला रेकमेंड करेन की एक्झामला जाण्यापूर्वी डेफिनेटली तुम्ही ते ऐकून घ्या, कारण त्याचे जे सहा मार्क्स आहेत ते तुमच्या हातातले मार्क्स आहेत, ते मार्क्स तुमचे जाणार नाही. ठीक आहे, तर तिथे मी ट्रिक्स पण शेअर केलेले आहेत, पी डी एफ पण आर टी एसची जी आहे ती मी शेअर केलेली आहे, तर तिथून तुम्ही ते पाहू शकता. सो एक्झामला व्यवस्थितपणे जा. इतके दिवस जी मेहनत घेतलेली आहे ती त्या एका तासासाठी घेतलेली आहे, हे फक्त डोक्यात असू द्या. अकरा ते बारा आणि तीन ते चार हा जो काही तुमचा वेळ आहे तो तुमचं पुढचं अख्खं भविष्य ठरवणार आहे. त्यामुळे त्या ते जे दोन तास आहेत सतरा तारखेचे ते तुमच्या लाईफमधले, म्हणजे त्यावेळेला तुमची प्रायोरिटी केवळ इतकी असली पाहिजे की माझ्यासमोर जो प्रश्न येतोय तो मला फुल कॉन्सन्ट्रेशननी सोडवायचा आहे. एवढी एकच गोष्ट तुमची प्रायोरिटी असायला पाहिजे. आत्तापर्यंत जो इतका मोठा संघर्ष केला आहे, कितीतरी सण तुम्ही असेच सोडून दिलेले आहेत, कितीतरी वेळा रडायला आला असेल, घरातल्यांना भेटायचं पण तुम्ही भेटू शकला नसाल, कितीतरी वेळा असं झालं असेल की तुमची एक्झाम आहे, तुम्हाला कुठलं पुस्तक हवं आहे, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, पैसे जवळ नाही आहेत, घरातल्यांनी दुसऱ्याकडून उसने घेतलेले आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्ही फेस केलेल्या असतात. हे सगळं बदलणार आहे जर तुम्ही त्या एका तासामध्ये स्वतःचा हंड्रेड पर्सेंट दिलं तर. इत आत्तापर्यंत तुम्ही किती मेहनत केली ही गोष्ट डेफिनेटली मॅटर करते, पण त्याच्याहीपेक्षा जास्त कुठली गोष्ट मॅटर करते त्या एका तासामध्ये तुम्ही काय करताय. नाही तर खूप विद्यार्थी असे असतात, पुस्तकाच्या पुस्तकं पाठ असतात, टेस्ट सिरीजमध्ये अगदी स्कोअर जो आहे तो इतका येत असतो की त्यांच्याकडे पाहून बाकी मुलांचा कॉन्फिडन्स लो होतो, पण तिथे जाऊन तिथे गेल्यानंतर एक्झामला गेल्यानंतर असं काहीतरी उद्योग करतात, मे बी घाबरून जातात किंवा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जातात आणि दोन्ही केसमध्ये स्वतःचं नुकसान करून घेतात. दुसरा मुद्दा, तिथे जे पर्यवेक्षक असतील किंवा बाहेर जेव्हा तुमचं बायोमेट्रिक होत असेल किंवा ज्यावेळेला ते स्कॅन वगैरे करत असतील, कोण कुठल्याही व्यक्तीशी वाद नका घालू, कारण तुम्ही जर वाद घालाल तर त्याचा डेफिनेटली परिणाम तुमच्या विचारांवरती होणार आहे, तुमची मानसिकता खराब होणार आहे आणि पेपरला गेल्यानंतर त्या गोष्टी तुमच्यासाठी फार मोठा धोका ठरणार आहेत, कारण तुम्ही इतके डिस्टर्ब झालेले असाल की परत कॉन्सन्ट्रेशनला तुम्हाला प्रॉब्लेम येईल. आजूबाजूला काय सुरू आहे, पर्यवेक्षक बोलतायत, काय चालू आहे, बिलकुल कोणाशी वाद घालू नका. तुमचं काम काय आहे, तुम्हाला तुमचा पेपर हंड्रेड पर्सेंट स्वतःचं देऊन स्वतःचा फुल कॉन्सन्ट्रेशननी तो पेपर द्यायचा आहे, इतकीच गोष्ट डोक्यात असू द्या. दुसरा मुद्दा, पेपरचा सील उघडण्याबाबत. तसं मी ऑफिशियली बोलणं चुकीचं आहे, पण हां, अकराला बरोबर बेल होते तर अकराला ते तुम्हाला सील ओपन करायला सांगतात, बट हे नॉर्मली खूप ठिकाणी होतं की मुलांना क्वेश्चन पेपर हातात दिल्यानंतर ते लगेच सील वगैरे ओपन करतात. सो तुमच्या एक्झाम हॉलमधलं वातावरण कसं आहे ते पहा. लगेच तुम्ही बेल पडल्याशिवाय पेपर तरी सोडवायला सुरुवात करू नका, हे मी तुम्हाला सजेस्ट करेन. पण जर चुकून तुम्ही सील ओपन केलंच असेल तर ॲटलिस्ट मग तुम्ही क्वेश्चन पेपरमधले प्रश्न तरी त्यावेळेस वाचून घेऊ शकता, जे की तुम्हाला एक दोन मिनिट एक्स्ट्रा मिळतील त्याच्यामध्ये. ठीक आहे.
फक्त एक करा की पेपर टूला गेल्यानंतर पण मग तुम्हाला पाच मिनिट पेपर आधी मिळाला तर शेवटच्या पेजवरती जे काही तुमचं ए बी सी डी वगैरे असेल ते लिहून ठेवा. प्रश्न येवो न येवो, पण जर प्रश्न आला तर परत तुम्ही ए बी सी डी लिहित बसणार, त्याचे नंबर्स टाकत बसणार, तिथे वेळ जातो. सो आला काय नाही आला काय प्रश्न, तुमचं नुकसान तर होणार नाही आहे तुम्ही ते लिहिल्याने. फक्त इतकं की जर प्रश्न आला तर तुमचा तो टाईम सेव्ह होईल. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात, याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. आणि अगदी लहान बाळांना सांगितल्यासारखं सांगते की एक्झाम हॉलमध्ये जाण्यापूर्वीच जे काही वॉशरूम वगैरे जायचं असेल तर ते जाऊन या. स्वतःची एक छोटे छोटीशी पाण्याची बॉटल सोबत ठेवा. तिला कुठल्याही प्रकारचं वरून म्हणजे हे नसावं, कवर नसावं, कारण मग ते अलाउड नाही करत. कलरवाली बॉटल जर असेल तर ती पण अलाउड नाहीत करत. वॉच, घड्याळ जे आहे ते अगदी साधं घड्याळ ना, तुमचा I D proof, Aadhaar card किंवा पॅन कार्ड जे काही असेल, ओरिजिनल आणि झेरॉक्स दोन्ही सोबत ठेवा. आणि पेन जो असतो तो तुमचा बॉल पॉईंट पेन पाहिजे, ब्लॅक कलरचा, ठीक आहे, ते कंपल्सरी आहे. बरेच जण काय करतात की जेल पेन घेऊन जातात, तिथे गेल्यानंतर मग याला त्याला मागत बसतात, तर हे करू नका. जे तुमच्या हॉल तिकीटवरती ज्या सूचना आहेत त्या काळजीपूर्वक वाचा. आणि इव्हन एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतरसुद्धा कुणाशीही गप्पा मारत बसू नका, शांत बसा. एक छोटीशी एक्झरसाईज सांगते. तुमचे जे हात आहेत या पद्धतीने फोल्ड करू शकता तुम्ही, अँड then just हे फक्त प्रेस करायचं. हे अंगठा पण तुम्ही हे करू शकता. हे एक तुम्ही पाच मिनिट जरी केलं ना तुम्हाला फ्रेश फील होतं, तुम्हाला झोप वगैरे काही येणार नाही. अँड then seriously ही गोष्ट हेल्पफुल राहते, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी ही गोष्ट हेल्पफुल राहते. खूप जास्त पण असं जोरात करू नका की नंतर बोटं दुखायला लागली आणि मग मला पेन नाही पकडता आला असं काहीतरी सांगत बसेल, तर असं करू नका. आणि दुसरी एक सिम्पलवाली एक्झरसाईज आहे ज्याने तुमचं ब्रेन ॲक्टिव्ह व्हायला तुम्हाला जास्त हेल्पफुल राहील किंवा कॉन्सन्ट्रेशनसाठी मदत करेल, ते म्हणजे सिम्पली हे जे आपले बोटांचं जे अग्रभाग असतो, ठीक आहे, तर हे फक्त जस्ट असं प्रेस करायचं, ठीक आहे. तर हे तुम्ही करू शकता ज्यावेळेला तुम्ही एक्झाम हॉलमध्ये आहात, तुमच्याकडे अजून क्वेश्चन पेपर यायचा आहे, तर त्याच्या जस्ट पाच मिनिट आधी तुम्ही या गोष्टी करू शकता ज्या तुम्हाला हेल्पफुल राहतील. आणखी एक जी तुमची उत्तरपत्रिका आहे त्याच्यावरती तुम्हाला फक्त तुमचा सीट नंबर फिल करायचा असेल, ते सर्कल वगैरे करायचं नसेल, कारण ग्रुप बी मेन्स जी झालेली आहे दोन हजार तेवीसची त्याला ते फॉर्मॅट चेंज केलेलं होतं, सेम फॉर्मॅट तुमच्यासाठी पण लागू असेल, तर तो बदल लक्षात घ्या. नंबर लिहिताना चुकू नका पण कृपा करून, ठीक आहे, कारण जरी पेपर चेक होत असला तसाही म्हणजे चेक होतो पण परत ते टेन्शन राहतं, अरे माझा नंबर चुकला, माझा नंबर चुकला, तर ते करू नका. त्यापेक्षा आधीच करताना काळजीपूर्वक करा, घाई फक्त करू नका. आणि जे मी सांगितलं की तुम्हाला प्रत्येक क्षणी सावध राहायचं आहे, ते कुठे सावध राहायचं आहे, आयोगाचा जो ट्रॅप आहे तो तुम्हाला कळला पाहिजे की मी एखादा प्रश्न सोडवला तर अशा प्रश्नापर्यंत येऊन मी अडक अडकत आहे की तो प्रश्न मला समजत नाही, तर तिथे ते इगोवरती नाही घ्यायचं, हे मला का नाही येते, मग मी चार महिने अभ्यास केलाय, आलंच पाहिजे, असं कसं येत नाही, अरे हे तर मी वाचलं होतं, मला आठवत का नाही आहे, नाही आठवत आहे ना बाबा, नाही आठवत आहे, जस्ट एक्सेप्ट it.
आणि पुढच्या प्रश्नाकडे जा. नाही माहिती म्हणजे नाही माहिती, नाही येत याचा अर्थ नाही येत. पण जे येतंय ते वाचायचं राहिलं, सोडवायचं राहिलं, वेळ मिळाला नाही असली कारणं देऊ नका कृपा करून. पहिल्या प्रश्नापासून शंभराव्या प्रश्नापर्यंत मला पोहोचायचंच आहे आणि त्या शंभर प्रश्नांमधले ते प्रश्न जे माझ्या माहितीचे आहेत, जे माझ्या आवाक्यातले आहेत, जे मी वाचलेले आहेत, ते काहीही करून माझे बरोबर आले पाहिजेत. उत्तर लिहिताना माझं चुकलं नाही पाहिजे, सिली mistake माझ्या नाही झालं पाहिजे. प्रश्न वाचतानाच चुकला की अरे प्रश्नात काहीतरी वेगळंच विचारलं पण मी ते वाचलंच नाही, शब्द गाळले मधले मधले, असं काही करू नका, ठीक आहे. अँड then मग तुमचं असतं पेपर झाल्यानंतर ना शंभर प्रश्न जे असतात ना त्याच्यातले पंचवीस तीस प्रश्न मुलं अशी शोधून असे शोधून काढतात ज्याचं उत्तर माझं चुकलं त्याला मी ऑब्जेक्शन पाठवणार, हे असतं. कारण तिथे मग इतके लॉजिक डेव्हलप झालेले असतात की एखाद्या प्रश्नाचं उत्तर हे कसं नाही ते कसं आहे याच्यासाठी कुठले कुठले रेफरन्सेस शोधून काढतील मुलं, याचा काही नेम नाही. सो आधीच काळजी घ्या की प्रश्न काळजीपूर्वक वाचाल आणि त्याचं उत्तर काळजीपूर्वक द्याल. जरी तुम्ही पंचवीस तीस प्रश्न जरी आयोगाला पाठवत असला तरी त्या पंचवीस तीस प्रश्नांची उत्तरं बदलत नाहीत, हे हेही तुम्ही मान्य केलं पाहिजे. आत्तापर्यंत जो तुम्ही अभ्यास केला आहे तो स्टँडर्ड रेफरन्स बुकमधूनच केला आहे, त्यामुळे येणारे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येतील. फक्त जे येत नाही आहे ते एक्सेप्ट करा, जे येते ते फक्त कृपा करून चुकू नका, ठीक आहे. रिलॅक्स राहण्याचा प्रयत्न करा. ज्या लोकांशी वाद होतो, जे लोक तुम्हाला निगेटिव्ह वाटतात, ज्यांच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लो होतो, अशा लोकांपासून शक्यतो दूर राहा. स्वतःची हेल्थ ही प्रायोरिटी ठेवा सुरुवातीला, आजारी पडू नका, काहीही सटरबटर खाऊ नका की ज्याच्यामुळे त्रास व्हायला लागेल. आणि जे मी सांगितलेलं आहे की तुमच्या स्वतःच्या शरीराला, बॉडीला thank म्हणायला शिका, थँकफुल राहा. जेवढे तुम्ही थँकफुल राहाल तितकं तुम्हाला बेनिफिट मिळत राहतील. तुम्ही तुमच्या बॉडीशी कम्युनिकेशन जेवढं कराल तेवढी बॉडी तुम्हाला तितक्या छान पद्धतीने रिस्पॉन्ड करत असते, तुमचा ब्रेन त्या पद्धतीने वर्किंग करत असतो. सो उरलेल्या कालावधीमध्ये स्वतःशी फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह गोष्टी बोला. मी अभ्यास केला आहे, मी इतके दिवस मेहनत घेतली आहे, इतक्या सगळ्या गोष्टी सोडून मी फक्त आणि फक्त एका गोष्टीसाठी माझा वेळ दिला आहे, तर शंभर टक्के तिथे गेल्यानंतरसुद्धा मी माझं शंभर टक्के देऊ शकेन, तिथे मला काहीही अडचण येणार नाही आहे. जेवढे पास होण्यासाठी मार्क्स गरजेचे आहेत त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स मला नक्कीच मिळतील, कारण मी तितकी मेहनत घेतली आहे. हे स्वतःला सांगा. तुम्ही जी मेहनत घेतली आहे दुनियेने ॲप्रिशिएट करो ना करो, तुम्ही स्वतः ती ॲप्रिशिएट करायला पाहिजे, ठीक आहे. तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. डोकं अगदी शांत ठेवून पेपर द्या. जो प्रश्न समोर येतोय फक्त त्याच प्रश्नाचा विचार त्या क्षणी करा. पुढचे जे नव्याण्णव प्रश्न आहेत उरलेले त्या प्रश्नांचा विचार करू नका. आत्ता एक प्रश्न सोडवते, तोच प्रश्न, त्याच प्रश्नामधला कुठला कंटेंट तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे त्या तो प्रश्न वाचल्यानंतर त्याचे ऑप्शन याच्यावरतीच लक्ष द्या. आणि बऱ्याचदा प्रश्न जरी ओळखीचा नसेल तरी गोष्ट लक्षात ठेवा की ऑप्शन्स ओळखीचे असतात.
जरी तुम्हाला प्रश्नामध्ये जे विचारले ते त्याचं उत्तर जरी ॲक्युरेट माहिती नसेल तरी बऱ्याचदा असं असतं की इतकं हंड्रेड पर्सेंट माहिती असतं की उरलेले जे तीन ऑप्शन आहेत ते तर उत्तर नाही आहे, आणि ज्यावेळेला ते माहिती असतं तर मग ॲटोमॅटिकली चौथा ऑप्शन जो आहे ते तुमचं उत्तर येतं. तर या गोष्टी पण तिथे तुम्हाला फॉलो करता आल्या पाहिजेत. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. परीक्षेनंतर निश्चितपणे आपण भेटूयात. हंड्रेड डेज चॅलेंज जे आपलं उरलेलं आहे ते कंटिन्यू करायचं आहे, कारण त्याच्यामध्ये तुम्हा लोकांना इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे. सो डेफिनेटली त्या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत. आत्ता फक्त आणि फक्त जी एक्झाम आहे ज्याच्यासाठी इतके दिवस मेहनत घेतली आहे त्याच्यावरती फुल कॉन्सन्ट्रेशननी आपलं हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करा. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला परत एकदा एक्झामसाठी. मस्तपैकी पेपर द्या, छानपैकी. गुलाल तुमची वाट पाहतोय. एक्झाम झाल्यानंतर नक्कीच भेटूयात आणि पेपरबद्दलसुद्धा चर्चा करूयात. Thank you.